Good morning. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? कसं आहे? जिंदगीचा काय भरोसा नाही, म्हणून कमेंट करनेवाले जरा विचार करून कमेंट करत जावा की कुणाच्या मनाला काय वाटत असेल म्हणून. ठीक आहे, तुम्हाला नसेल बघायचं तुम्ही नका बघू, पण असं नका तुम्ही कमेंट घाण कुणाला करू नका, मलाच नाही कुणाला पण नका करू. एकदम कळकळीची विनंती आहे. कसं आहे, इथंच फेरायचं आहे, देवाच्या घरी देर नाही, इथंच फेरायचं आहे, म्हणून विचार करा आणि कमेंट करा. ठीक आहे, कोणीतरी आपली आई बहीण असू शकते एकदम. तुम्ही तुमच्या आईला बहिणीला असं कमेंट करणार का सांगा बरं? तेव्हा विचार करा आणि कमेंट करा. आणि चांगले चांगले व्हिडिओला बी लाईक करत जावा. बेकार असले तर पण लाईक तुम्ही करता आणि चांगल्या व्हिडिओला अजिबात लाईक करत नाही, का बरं असं? सांगा बरं. करत जावा माणसाने. कसं आहे, बाकी सगळं झालं का चहा पाणी वगैरे वगैरे? काल मी मुंबईला चालली होती, 2 दिवस मी नाचली गाली मस्तपैकी आणि मुंबईला निघाली होती. बस स्टॉपवर गेली होती, तिथून मी माघारी आली. माघारी आलीनंतर मी का आली तुम्हाला हे बी सांगते. बस होती पुण्यापर्यंत, जे जाते ना मुंबईपर्यंत बस जाते ना, ते बस जात नव्हती. ते लोक बोलले, मी गेली बस स्टॉपवर तर ती लोक बोलत होते की मुंबईपर्यंत बस जाणार नाही, तुम्हाला पुण्यापर्यंत यायला लागेल आणि पुण्यातनं तुम्ही दुसरी बस पकडायला लागेल. मग विचार केला, बापरे मी एकटी आहे, रात्रीची वेळ आहे, कोणाचं काय भरोसा, त्यापेक्षा एक दिवस काय 2 दिवसा लेट जाऊ आपण मुंबईला, बरोबर आहे का नाही? मग चांगलं केलं का गलत केलं हे मला नाही माहिती, पण मला एक पल्ला चांगलंच केलं मी विचार केला. आणि तसं बघायला गेलं तर माझ्या आईला मी जायच्या वेळेस माझ्या आईच्या मी पाया नाही पडली होती फोटोच्या, बापासंग बोलून चालून गेली, बापाला गळ्यात पडून लढली बिरली. पण विचार करा, एक आईची माया, आई गेली तरी सुद्धा आईची माया खेचून आणली मला परत तिने. खरंच सांगते, मी आश्चर्य करत होते, तिने मला खेचून आणलं घरी की तू मला विचारून नाही गेली, माझ्या पोटूच्या पाया नाही पडली म्हणून. मला खरंच सांगते, आई हा शब्द खूप महत्त्वाचा आहे आणि आईला महत्त्व द्या. हे नका समजू की तुम्ही 4 पैसे कमवायला लागला म्हणून तुमची आई तुम्हाला प्रेम करायचं कमी करेल. तुमची आई कितीही म्हातारी झाली, कितीही म्हणजे तुम्ही देवाच्या घरी गेली तर ती वरून बघत असेल बिचारी माऊली. मी त्याच विचार करत होती की माझी आई मला तिने परत माघारी आणलं आणि म्हणली की मला तुम्हाला भेटून नाही गेली, घरात नाही आली, देवाच्या पाया नाही पडली. प्रत्येक वेळी मी आईच्या पाया पडते, देवाच्या पाया पडते, पण काल काय माहीत मला काय झालं होतं, बापाच्याच पाया पडली, बापासंगच बोलली आणि तिथूनच माघारी पळाली, म्हणजे निघाली. खूप वाईट वाटलं एक पल्ला. आणि जेव्हा मी तिथे गेली ना बसस्टॉपवर, मला आठवण आलं, बापरे म्हटलं आईच्या पायाच नाही पडली, आईचा व्हिडिओच नाही काढला, किती वाईट वाटलं असं माझ्या जीवाला. पण एक आईची माया तिने मला खिचून घरी आणलं माहिती आहे. विचार करा भावांनो.